सांगोला येथील मयत ऋचा रुपनर आत्महत्या प्रकरणी मोठा ट्विस्ट समोर आलाय. डॉक्टर सूरज रुपनर याला अटक करा या मागणीसाठी मंगळवारी पंढरपूर येथील सर्व डॉक्टरांनी सांगोला पोलीस स्टेशन येथे आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी केली. आरोपीला अटक न केल्यास सर्व डॉक्टर संघटना बंद पुकारणार असल्याचा इशारा यावेळी डॉक्टर संघटनांच्या सदस्यांनी दिला होता. एवढेच नव्हे तर चक्क पंढरपूरच्या डॉक्टरांनी सांगोला पोलिसांना घेरावा घालून आंदोलन छेडले. यामध्ये Indian Medical Association, N I M A, Dental Association Pandharpur, Homeopathy Association Pandharpur या सर्व संघटनेच्या वतीने पंढरपूर शहरातील ज्येष्ठ डॉक्टर, युवक डॉक्टर, महिला डॉक्टर यांनी एकीचे बळ दाखवून लढा देत रात्री अकरा वाजेपर्यंत सांगोला पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून सह आरोपी भाऊसाहेब रुपनर यांना अटक करायला भाग पाडले. तसेच सह आरोपी भाऊसाहेब रुपनर यांना अटक केल्यानंतर मुख्य आरोपी डॉक्टर सूरज रुपनर यांना देखील पुढील दोन दिवसांमध्ये ताब्यात घेण्याचे आश्वासन सांगोल्याच्या पोलिसांनी दिले आहे. तर दुसरीकडे दोन दिवसात मुख्य आरोपी डॉक्टर सूरज रुपनरला अटक न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन डॉक्टर असोसिएशनच्या वतीने छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. तसेच डॉक्टरांच्या एकजुटीमुळे आंदोलनाला यश आले असून सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार अखेर भाऊसाहेब रुपनर यांना रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे.